नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला अंडा घोटाळा ही रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी चार कच्ची अंडी घेतलेली आहेत. त्यातील मी तीन अंडी वापरणार आहे. तीन अंडी मी उकडून घेतलेली आहेत, त्यापैकी दोन मी किसून घेतलेली आहेत आणि एक अंड मी नंतर वापरणार आहे. दोन मीडियम साईज टोमॅटो स्वच्छ धुवून त्यातील बिया काढून मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक मोठा कांदा त्याची सालं काढून बारीक चिरून घेतलेला आहे. एक शिमला मिरची स्वच्छ धुवून त्यातील बिया काढून बारीक चिरून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एक चमचा आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. अर्ध लिंबू घेतलेला आहे. दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी थोडं तेल घेतलेलं आहे. ह्या तेलामध्ये मी अंड हाफ फ्राय करून घेणार आहे. एक कच्चं अंड फोडून मी तेलामध्ये सोडत आहे. यावर थोडं मीठ घालत आहे, थोडं लाल तिखट घालत आहे, थोडी कोथिंबीर घालत आहे. हाफ फ्राय झालेलं अंड मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. अंड हाफ फ्राय करून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये मी चिरलेला बारीक कांदा आहे तो घालून तोही तेलामध्ये परतून घेत आहे. कांदा तेलावर परतून घेत असताना त्यामध्ये एक चमचा आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घालत आहे.
आता यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालत आहे आणि सर्व एकत्र परतून घेत आहे. आणि यामध्ये थोडासा हिंग घालून सर्व परतून घेत आहे. कांदा, आलं, लसूण, मिरची आणि हिरवी मिरची ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये मी हळद आहे ती घालून पुन्हा परतून घेते. आता यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची घालत आहे, ती यामध्ये परतून घेत आहे. कांद्याबरोबर सिमला मिरची परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालते आणि तीही परतून घेते. आता बारीक चिरलेला टोमॅटो घालून तोही परतून घेत आहे. चवीपुरतं मीठ घालत आहे. कांदा, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट, मिरच्या, टोमॅटो, सिमला मिरची व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आता लाल तिखट घालत आहे.
आणि पावभाजी मसाला घालून हे सर्व एकत्र परतून घेत आहे. जर तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही चिकन मसाला, चिकन बिर्याणी मसाला किंवा घरगुती मसाला वापरला तरी चालेल. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे आणि पुन्हा परतून घेत आहे. आता ह्या ग्रेव्हीमध्ये जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर गरम पाणी घालू शकता, परंतु मी पाणी वापरलेलं नाही. सर्व नीट भाजून झाल्यानंतर दोन अंडी फोडून घालत आहे. दोन अंडीही या मसाल्यामध्ये परतून घेत आहे. कच्ची अंडी ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजलेली आहेत. तर आता मी उकडलेलं अंड आहे ते ह्याच्यावर किसून घेत आहे. आणि अगोदर दोन अंडी किसून ठेवलेली होती तीही यामध्ये घालत आहे आणि पुन्हा सर्व एकत्र एकजीव करून घेत आहे. आता यामध्ये थोडी कोथिंबीर घालत आहे आणि पुन्हा परतून घेत आहे.
सुका असा अंडा घोटाळा तयार झालेला आहे. तर मी आता पाव भाजायला सुरुवात करते. गॅस चालू करून गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. तर त्या तव्यावर बटर घालून मी पाव दोन्ही बाजूंनी भाजून घेत आहे. पावाची एक साईड भाजून झालेली आहे, तर दुसऱ्या साईडला मी बटर लावून घेत आहे. पावांची दुसरी बाजू भाजण्यासाठी मी पाव परतून घेत आहे. आता भाजलेल्या पावावर थोडीशी कोथिंबीर पसरून घेत आहे. पाव दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घेतल्यानंतर ते प्लेटमध्ये काढून घेत आहे. अंडा घोटाळा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता त्याच्यावर मी चीज किसून घालत आहे. चीज किसून घालून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता यावर मी हाफ फ्राय केलेलं अंड ठेवत आहे. छान असा अंडा घोटाळा तयार झालेला आहे.
उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असा अंडा घोटाळा तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.